नमस्कार मैत्रिणींनो, स्मार्ट मराठी ज्ञानगंगा या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अतिशय सुंदर असा व्हिडिओ, स्त्रियांची शुभ आणि अशुभ लक्षणे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या स्त्रिया नाभीच्या खाली साडी नेसतात त्या स्त्रिया, ज्या स्त्रियांचे पोट बाहेर, ज्या स्त्रियांचे वडिलासारख्या दिसतात, ज्या स्त्रिया आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक स्त्रीला लक्ष्मी समान मानले जाते, परंतु त्यांच्या शरीरावरील असलेल्या खुणावरून शुभ की अशुभ असे तर्क लावले जातात. त्याबद्दलची काही लक्षणे आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, ज्या महिलांच्या पायाची नस दिसते अशा स्त्रिया अशुभ मानल्या जातात आणि कुटुंबासाठी शुभ असतात. नंबर 2, ज्या ज्या महिलांच्या ओठाच्या वरच्या भागावर भरपूर केस असतात आणि त्या खूपच उंच असतात अशा महिला आपल्या पतीसाठी अशुभ सिद्ध होतात. नंबर 3, ज्या स्त्रीची जीभ लाल असते आणि जिची जीभ मऊ असते अशा स्त्रीला तिच्या जीवनातील प्रत्येक सुख प्राप्त होतात. नंबर 4, ज्या स्त्रीचे कपाळ लांब असते अशी स्त्री तिच्या देरांसाठी अशुभ असते. नंबर 5, ज्या स्त्रीचे पोट गोल घागरीसारखे असते ती स्त्री संपूर्ण आयुष्य गरिबीत आणि दरिद्रतेत घालवते. नंबर 6, ज्या महिलांचे टाचावर लांबलचक रेषा असते त्या चोरी करण्यात माहीर असतात. नंबर 7, ज्या स्त्रिया कंबर भरलेली असते अशा महिला स्वतःच्या मनाचीच करतात आणि इतर कोणाचीही पूर्ण ऐकत नाही. नंबर 8, ज्या स्त्रीच्या नाकावर पुढील भागावर तीळ असतो अशा महिलांना सर्व सुख प्राप्त होतात. नंबर 9, ज्या स्त्रीचे डोळे पिवळे आणि थोडे घाबरलेले असतात त्या स्वभावाने खूप वाईट असतो आणि त्या स्त्रीसाठी अशुभ मानले जाते. नंबर 10, ज्या महिलांच्या कानात केस असतात आणि त्यांचा आकार सारखाच असतो तर अशी महिला घरात संकटाचे कारण बनते. नंबर 11, ज्या मुलीची बोटे लांब आणि सुंदर असतात अशा महिला आपल्या पतीसाठी भाग्यवान ठरतात. नंबर 12, ज्या महिला टाच रुंद असते ती खूप रागीट स्वभावाची असते. नंबर 13, धनु, मीन आणि वृषभ राशी जन्मलेल्या स्त्रीचे खूप भाग्यवान असतात. त्यांना खूप कमी प्रयत्नात खूप यश मिळते. त्या खूप भाग्यवान असतात आणि त्यांना खूप कमी प्रयत्नात खूप यश मिळते.
नंबर 14, ज्या महिलांच्या पायात मागचा भाग खूप जाडसर आणि उचलण्यास प्रवण असतो आणि त्या भागातील शिरा फुगलेल्या असते अशा स्त्रीचा शुभ मानले जात नाही. नंबर 15, ज्या महिलांची अनामिका लहान असते अशा महिला भांडखोर असतात. अशा महिला प्रत्येक बाबतीत भांडतच असतात. नंबर 16, स्त्रीच्या कपाळाच्या उजव्या बाजूला तीळ असले तर अशा स्त्रीचे जीवन शुभ मानले जाते. नंबर 17, ज्या महिलांच्या एका बोटापासून टोचापर्यंत लांब रेषा असते आणि त्यांना त्यांच्या पतीकडून चांगले सुख मिळते त्यांच्यासाठी हे शुभ मानले जाते. नंबर 18, ज्या स्त्रीच्या टाचावर 3 रेषा असतात तिचे आयुष्य दीर्घ असे, म्हणजेच ज्यांचे जीवन दीर्घायुष्य असते. नंबर 19, ज्या महिलेच्या गळ्यामध्ये तीळ असतो त्यांना शुभमान मानले जाते. त्या महिलांना उच्च पदापर्यंत पोहोचण्यासाठी शक्यता जास्त असते. नंबर 20, ज्या स्त्रीचे हात वृक्ष खडबडीत वर खाली आणि लहान मोठे असतात अशा स्त्रीला अशुभ मानले जात आहे आणि तिला जीवनातील दुःख भोगावे लागतात. नंबर 21, ज्या महिलांचे पाय लांब आणि ज्या घरात अशा मुलीचे लग्न होते त्या दोन्ही घरात पैशाची कमतरता नसते, म्हणजेच अशा मुलींना लक्ष्मी मानले जाते. नंबर 22, ज्या स्त्रीच्या टाचा 3 रेषा असतात ती धार्मिक स्वरूपाची असते आणि ती शुभ मानली जाते. नंबर 23, ज्या महिलांचे डोळे मोठे असतात अशा स्त्रीला ती ज्या घरात जाते तिथे धनाची कमतरता नसते. नंबर 24, ज्या स्त्रीची पायाची बोटे कनिष्ठ जमिनीला स्पर्श करत नाही त्या स्त्रीचे बरेच पती असतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.